मुंबईतील Dahisar पोलिसांनी एका अशा नराधमाला अटक केली आहे ज्यानं तंत्रज्ञानाचा असा गैरवापर केला की ऐकून तुमच्याही तळपायाची आग मस्तकात जाईल आणि इंस्टाग्रामवरती फोटो पोस्ट करताना तुम्हीही विचार कराल की आपल्यासोबतही असंच काही झालं तर. हा फोटो नीट बघा, ज्यात पोलिसांनी एका नराधमाला अटक केली आणि त्याला खाली बसवलंय. हाच तो. नाव मनोज प्रसाद सिंग, वय वर्ष पंचवीस. काम काय करायचा तर सिक्युरिटी गार्ड. पण त्याला ज्या गैरकामासाठी अटक केली आहे ते जास्त भयंकर आहे. काय केलं यानं ते सांगतोच, पण याला अटक केल्यानंतर त्याच्या मोबाईलमध्ये काय सापडलं ते आधी सांगतो. तर याच्या मोबाईलमध्ये मुलींचे एक दोन नव्हे तर तेरा हजाराहून अधिक ए आय द्वारे तयार केलेले अश्लील फोटो आढळलेत. आता यानं केलेला प्रताप सांगतो. ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून या मनोजनं आतापर्यंत शेकडो मुलींचा लैंगिक छळ केलाय. पीडित मुलींनी केलेल्या तक्रारीनंतर Dahisar पोलिसांनी नराधमाला कर्नाटकातील बेल्लारी जिल्ह्यात ताब्यात घेतलं. हा मनोज काय करायचा तर सर्वात आधी यानं स्वतःचा ए आय द्वारे एक छान फोटो तयार करून एक फेक अकाउंट सुरू केलं. आरोपीनं दिल्लीतून ए आय वापराचं संगणकीय विशेष प्रशिक्षण देखील घेतलंय, त्यामुळे तो तंत्रज्ञानाच्या बाबतीत तसा हुशार, पण याच हुशारीचा त्यानं गैरवापर केला. इंस्टाग्रामवर वेगवेगळ्या मुलींना रिक्वेस्ट पाठवायच्या आणि त्यातून सावज शोधायचं. रिक्वेस्ट स्वीकारलेल्या मुलींशी चॅटिंगनं सुरुवात करायची. सुरुवातीला गोड बोलायचं, डेटसाठी विचारायचं, हळूहळू विश्वास संपादन करायचा. त्यांचे प्रवास करतानाचे किंवा तू आत्ता कशी दिसतेस मला पाहायचंय असं बोलून लेटेस्ट फोटो मागून घ्यायचे, त्यांचं कौतुक करायचं, भुरळ पाडली जायची. मग हे सारे फोटो स्वतःकडे मोबाईलमध्ये सेव्ह करायचे. पुढे न्यूड व्हिडिओ कॉल करण्याची मागणी करायचा. त्याच मुलीनं विरोध केला की आपले खरे रंग दाखवण्यास सुरुवात करायचा. मुलीनं पाठवलेल्या फोटोंचा ए आयचा वापर करून अश्लील फोटो आणि व्हिडिओ बनवायचा आणि वेगवेगळ्या फेक अकाउंट्सच्या माध्यमातून ते पोस्ट करण्याची धमकी द्यायचा. न्यूड व्हिडिओ कॉल केला नाही तर आपली बरीच फेक अकाउंट्स आहेत, त्यावर तुझे फोटो व्हिडिओ पोस्ट करेन अशा प्रकारानं तो बदनामीचा धाक दाखवून धमकवायचा. फेक अकाउंट्सवर त्यांना मुलींच्या फोटोंचा वापर करून ए आयद्वारे तयार केलेले अश्लील फोटो इन्स्टा स्टोरी म्हणून पोस्ट देखील केले होते. मग एक दोन करता करता शेकडो मुलींच्या तक्रारी आल्या आणि पोलीसही चक्रावले. पोलिसांना या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात आलं. एका एकोणीस वर्षीय मुलीच्या तक्रारीनंतर पोलिसांच्या तपासाला गती आली. आरोपीनं दिलेल्या धमक्यांचे चॅट्स पोलिसांनीही पाहिले, अश्लील फोटो मजकूरही पोस्ट केलेला निदर्शनास आला. मनोजच्या कृत्याला अनेक मुली बळी पडल्याचंही लक्षात आलं. पोलिसांनी तातडीनं फेसबुक, इंस्टाग्राम आणि गुगलकडून माहिती मागवली. आरोपीचा I P address शोधला गेला आणि तपासाअंती मनोजला कर्नाटकातून अटक केली गेली. चौकशीत तो शंभरहून अधिक मुलींशी असा इंस्टाग्राम चॅट्सच्या द्वारे संपर्कात असल्याचं उघडकीस आलंय. इतकंच नव्हे तर पोलिसांना मनोजच्या मोबाईलमध्ये मुलींचे ए आयद्वारे तयार केलेले तेरा हजाराहून अधिक अश्लील फोटो आढळले. त्यामुळे हा प्रकार साधासुधा नसून ही विकृती असल्याचं यातून उघड होतं. अशा विकृत मनोवृत्तीवर कायदेशीर कारवाई केली जाईलही, पण अशा चॅट्सपासून सावध राहणं देखील गरजेचं आहे. पालकांनीही आपली मुलं सोशल मीडिया ॲप्सवर कुणाच्या ढोंगी वृत्तींना बळी तर पडत नाहीयेत ना, याची खातरजमा करणं गरजेचं झालंय.
सोशल मीडिया ॲप्स वापरताना अशा अनोळखी व्यक्ती अकाउंट्सला भीक घालायची नाही याबाबत जागृती निर्माण करण्याची ही गरज आता निर्माण झाली आहे. कारण एखाद्याच्या भावनांशी खेळ करण्यासाठी असे भामटे तयार असतात आणि बदनामी रोखण्यासाठी घरचे काय विचार करतील, नातेवाईक काय विचार करतील याचा विचार करून निष्पाप मुली नराधमांचे सावज होतात. हे मनोज प्रकरण त्याचंच एक उदाहरण. त्यामुळे सावध राहणं, सदसद विवेकबुद्धी वापरून समाज माध्यमांचा वापर करणं आता जास्त महत्त्वाचं झालंय. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून असल्या प्रकारची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि काळजी घेता येईल. कारण काळजी घेणं हे तेवढंच आपल्या हातात नक्कीच आहे.